सोमवार तारीख 22 सप्टेंबरपासून आदिशक्ती दुर्गादेवीचा उत्सव दुर्गोत्सव उत्साहात साजरा होणार आहे. वाडीकिल्ला घाटातील बीड जंगलातील भवानी मातेचे हे मंदिर, या मंदिराच्या परिसरात नवरात्रोत्सवानिमित्त यात्रेला सुरुवात होत आहे. जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी स्थापन झालेल्या ट्रस्टच्या माध्यमातून भाविकांना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. आदिशक्ती सिद्ध भवानी मातेचे मंदिर अतिशय देखणे असून भाविकांची येथे नेहमीच मोठी गर्दी असते. हा परिसर म्हणजे भक्तीचा सागर, भक्तांसाठी एक पर्वणीच असते. उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्रासाठी या ठिकाणी दुकाने लागली आहेत, सजावट सुरू आहे. भक्तांच्या स्वागतासाठी ट्रस्टचे सदस्य, संचालक सर्व मेहनती घेत आहेत, परिश्रम घेत आहेत. हा बघा परिसर किती सुश्राव्य दिसत आहे. Jamner तालुक्यातील नव्हे, बोदवड, पाचोरा आणि जवळच्या मलकापूर तालुक्यातून देखील या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने येतात. या ठिकाणातील ही मंदिरे भक्तांना आपलेसे करून घेतात. महादेवाचे मंदिर असो, हनुमानजींचे मंदिर असो किंवा कालिका मातेचे मंदिर असो, प्रत्येक ठिकाणी भाविक नतमस्तक होतात. येणारे 10 दिवस येथील उत्सव म्हणजे अतिशय देखणा उत्सव असतो. भाविकांची मोठी गर्दी असते, यात्राच भरते. यात्रेत येणारे भाविक मोठ्या संख्येने येतात. उद्यापासून सुरू होणारा हा दुर्गोत्सव सर्वांसाठी एक मेजवानी ठरेल. Jamner तालुक्यातील सर्वच भक्तांना गिरीश भाऊ यांच्या वतीने त्यांचे कार्यकर्ते राजेश शर्मा, किशोर झामरे आणि इतर संचालक मंडळ तयारीला लागले आहेत. भक्तांसाठी ही एक मोठी पर्वणीच ठरणार आहे. चला तर मग बीडच्या देवीच्या दर्शनाला सिद्धगड भवानी मंदिरात दर्शनासाठी आलेच पाहिजे. स्वागताला गिरीश भाऊ महाजन यांचे कार्यकर्ते आहेतच. बघा तयारी किती जोरात सुरू आहे.